कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. आईला पोलीस ठाण्यातच केली शिवीगाळ आणि मारहाण, मुलाविरोधात दापोली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. पंचायत समिती राजापूरचा अजब कारभार, पंचायत समितीमध्ये घोटाळा झाल्याचा आरोप. 6 एप्रिल रोजी साजरा होणार भाजपचा वर्धापन दिन, चिपळूणमध्ये होणार ध्वजारोहण आणि लाडू वाटप. तारापूर बोईसर मार्गावर कंपनीच्या खासगी बसचा अपघात, अपघाताची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद. आणि 5 आणि 6 मे रोजी खेडमध्ये रंगणार भव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा, ओम साई क्रीडा मंडळातर्फे स्पर्धेचं आयोजन. पाहुयात सविस्तर वृत्त. दापोली येथील पोलीस ठाण्यात चौकशीसाठी आलेल्या आईला तिच्याच मुलाने पोलीस ठाण्यातच शिवीगाळ करून खाली पाडून मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी मुलावर गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जालगाव लष्करवाडी येथील सुरेखा गजानन कणकेकर आणि त्यांचा मुलगा विनायक गजानन कणकेकर हे दापोली पोलीस ठाण्यात सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास चौकशीसाठी आले होते. चौकशी सुरू असतानाच विनायकने जमिनीच्या वादातून आपली आई सुरेखा यांना शिवीगाळ केली आणि त्यांना खाली पाडले. त्यानंतर त्याने लाथाबुक्क्यांनी त्यांना मारहाण केली. या मारहाणीत सुरेखा यांच्या डाव्या हाताचे मधले बोट तुटले असून त्यांना उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सुरेखा कणकेकर यांनी आपल्या मुलाविरोधात दापोली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अशोक गायकवाड या प्रकरणाचा तपास करत आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातल्या राजापूर पंचायत समितीमध्ये जुन्या इमारतींच्या रंगरंगोटीचे आणि दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आलंय. परंतु या जुन्या इमारतींच्या दुरुस्तीच्या कामासाठी लागणारा निधी हा लाखोंच्या घरात असून केवळ जुन्या इमारतींच्या कामासाठी 18 ते 20 लाखाचा निधी खर्च करण्यात आला. म्हणजेच एकूणच जुन्या थडग्याला नवीन व्हाईट वॉश करण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. यामुळे जिल्हा परिषदने हाती घेतलेलं हे काम नेमकं कुणासाठी आहे, यामध्ये कोणाचे हात ओले होत आहेत का, असा प्रश्न जनतेतून विचारला जातोय.
पंचायत समिती राजापूर इथे पंचायत समितीचा अधो म्हणजे जो घोटाळा की पंचायत समितीमध्ये एकूण 3 इमारत बांधल्या गेल्या. ही इमारत 16,58,000ची इमारत बांधली आहे आणि ही इमारत पूर्वी जशा जशी होती, फक्त त्याला कलर चढवलं, प्लॅस्टर केलं आणि 16 लाख रुपयेला खर्च केले आहेत. त्याच्या बाजूला दुसरी इमारत आहे, त्यालासुद्धा 1,58,000 रुपये खर्च करून हा पंचायत समितीचा अजब कारभार ह्याला कोणीही ते त्याला भोगता नसल्यामुळं अशी एकूण 25 लाखाची कामं करून हे ते पंचायत समितीने आम्हाला बरंचसं नुकसान केलेलं आहे. आणि ह्या 25 लाख रुपये जर 2 कोटी इमारतीमध्ये जर त्याने हे केलेलं असतं तर आतली मोठी आमची इमारत झाली असती आणि संपूर्ण जी आमची ऑफिस आहेत ती एकत्र आले असतील. पण हे ते ह्या प्रशासनावरती अंकुश ठेवण्यासाठी लोकप्रतिनिधी नसल्यामुळं प्रशासनाची चंगळ झालेली आहे आणि ह्या प्रशासनाने आपले मनासारखे कामं केलेली आहेत. आज तिथे पंचायत समितीचं आपल्या बीडीओचं जी क्वार्टर आहे त्या बीडीओच्या क्वार्टरलासुद्धा आपल्याला लाखो रुपये खर्च केले आहेत, पण बीडीओ तिथे राहत नाहीत. अशी वस्तुस्थिती आहे. ह्याला भोगता कोण आहेत? ह्याला भोगता कोण आहे? ह्या राजापूर तालुक्यामध्ये हे अजब कारभार चाललेला आहे. इकडे आमदार लक्ष देतील का? आणि आता निवडून आलेले खासदार लक्ष देतील का? जिल्हा परिषदचे का शिव लक्ष देतील का? असा अजब कारभारामुळं आज करोडो रुपये आज आमचा येणारा खर्च, येणारा जो पंचायत समिती शेत, जिल्हा परिषद शेत आज संपूर्ण प्रशासनाने आपल्या स्वतःच्या मर्जीनुसार खरेदी केलेला आहे. स्वतःचा आपल्याला स्टेशनरी घेतलेली आहे, स्वतःला खुर्च्या घेतलेल्या आहेत, टेबल घेतलेला आहे. अशा ह्या अजब कारभाराचा शासन दरबारी त्यांच्याकडे आम्हाला न्याय मिळेल का या आम्ही अपेक्षित आहोत आणि तो न्याय मिळवून देणार का? आणि आम्ही स्वतः कमलाकर तुकाराम कदम, माजी पंचायत समिती सभापती म्हणून मी काम करणारा माणूस, इथे आम्ही आलो होतो, तुमच्या कामाला आम्हाला वर्क ऑर्डर मिळालेली आहेत, पण तुम्हाला पैसे मिळत नाही, आमच्याकडे पैसे नाही आहेत. मग हा अजब कारभार तुमच्या स्वतःच्या प्रकारे कसा काय चालवलात? ह्याची सखोल चौकशी व्हावी आणि ह्याचं शासन दरबाराने याचं ऑडिट व्हावं अशी माझी कळकळीची विनंती आहे.
तारापूर बोईसर मार्गावर कंपनीच्या खासगी बसचा अपघात झालाय. हा अपघात बोईसर जवळील परनाळी येथे घडला असून भरधाव खासगी बसचा ब्रेक फेल झाल्यानं बस झाडावर आदळली आहे. बसमधील 2 कर्मचारी जखमी झाले असून सुदैवानं मोठी जीवितहानी टळली आहे. या अपघाताची घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. हरवलेले मोबाईल फोन याबाबतची तक्रार नोंदवण्यासाठी नागरिकांना भारत सरकारद्वारे CEIR portal सुरू करण्यात आलं आहे. त्या अनुषंगाने खांदेश्वर पोलीस ठाणे नवी मुंबई हद्दीतील 2025 मार्चपर्यंतचे गहाळ झालेले मोबाईलपैकी एकूण 40 मोबाईलचे CIR पोर्टलद्वारे खांदेश्वर पोलिसांनी हे मोबाईल यशस्वीरित्या हस्तगत करून मूळ मालकांना परत केले आहेत. विविध जिल्ह्यातून आणि राज्यातून आतापर्यंत 7,05,000 रुपये किमतीचे एकूण 40 मोबाईल हस्तगत करण्यात आले आहेत. तर सदरचे हस्तगत मोबाईल हे मोबाईलचे मूळ मालक यांना पोलिसांनी बोलावून सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक राजपूत यांच्या हस्ते परत केले आहेत. मोबाईल फोन परत मिळालेल्या नागरिकांनी खांदेश्वर पोलिसांचे आभार मानून कौतुक केले आहे.
या प्रकरणात आता केंद्र सरकारने जे सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टरचे जे पोर्टल तयार केलेलं आहे, त्या पोर्टलच्या अनुषंगाने ज्याही नागरिकांचे मोबाईल हरवले जातात, चोरी होतात, त्याचे रिपोर्टिंग पोलीस स्टेशनला होते. ते लगेच आम्ही त्या नागरिकांमार्फत सदर पोर्टलवर CEIR या पोर्टलवर माहिती फिडअप करून घेतो. त्या अनुषंगाने आमचे अधिकारी आणि अंमलदार रात्रंदिवस त्या पोर्टलचं निरीक्षण करत असतात.
एखाद्याने ते त्याच्यात दुसरं सिम कार्ड टाकलं की लगेच आपल्याला रिफ्लेक्ट होतं. मग त्याचा ॲड्रेस पूर्ण सर्व CDR वगैरे काढून तांत्रिक तपास करून आमची टीम त्या ठिकाणी जाऊन सदर इस्माचा मोबाईल हस्तगत करतात आणि ते मोबाईल हस्तगत झाले की ते व्हेरीफाय करतात IMEI number आणि मग त्या फिर्यादी जे असतात नागरिक त्यांना बोलवून ते आज रोजी आपण असे 40 मोबाईल या मागच्या 15 ते 20 दिवसात आमच्या टीमने हस्तगत केलेले आहे. माननीय पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे सर, माननीय पोलीस आयुक्त संजय एनपुरे सर, आमचे DCP Prashant Mohite साहेब हे वारंवार सांगत असतात मिटिंगांमध्ये की लोकाभिमुख कामे करा आणि त्या पद्धतीने जनतेला सेवा देण्याचा पुरेपूर प्रयत्न माननीय आमच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला मॅडम आहे हे सुद्धा आम्हाला मार्गदर्शन करत असतात. त्या अनुषंगाने आम्ही हे केलेले आहे. पनवेल शहरला सुद्धा आताच मागच्या आठवड्यात असं जवळजवळ 18 लाखाचे मोबाईल आम्ही हस्तगत करून नागरिकांच्या सपोर्ट केले. आज सुद्धा 7 ते 8 लाख रुपये किमतीचे 40 मोबाईल हस्तगत केलेले आहेत. जे नागरिक आले त्यांना सर्वांनी दिलेले आहेत. बाकीच्यांचे मोबाईल आम्ही आज संध्याकाळपर्यंत ज्यांचे आहेत त्यांना वाटप करणार आहोत. हेच आमचं आव्हान राहील की अशा प्रकारे आपली मोबाईल चोरी झाली किंवा गहाळ झाला तर त्याची रिपोर्टिंग पोलीस स्टेशनला करा. त्याच्या अनुषंगाने आपण central equipment identity register CEIR या पोर्टलवर त्याची माहिती भरून त्यांचे मोबाईल पूर्ण मिळवून देण्याचे पुरेपूर प्रयत्न करू. वरिष्ठांच्या आमच्या मार्गदर्शनाप्रमाणे जनतेची सेवा पुरेपूर आम्ही करू.
रायगड जिल्ह्यातल्या अलिबाग तालुक्यातील चौंढी येथील किहीम ग्रामपंचायतीचे सरपंच पिंट्या गायकवाड यांनी चौंढी पूल ते सातिर्जे गावाकडे जाणाऱ्या मार्गावरील किहीम ग्रामपंचायत हद्दीतील रस्त्याच्या डांबरीकरणाचं काम पूर्ण केलंय. याबद्दल त्यांचे सातिर्जे पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी कौतुक करत आभार मानले. किहीम सरपंच पिंट्या गायकवाड यांनी सरपंच पदाचा कार्यभार स्वीकारल्यापासून ग्रामपंचायत हद्दीतील अनेक विकास कामे मार्गस्थ केली आहेत, तर अनेक कामे प्रगतीपथावर आहेत. तसेच विविध योजना आणि विकास कामे प्रशासकीय मंजुरीसाठी पाठपुरावा सुरू असल्याचं देखील सांगितलंय. किहीम ग्रामपंचायत हद्दीतील चौंढी पूल ते सातिर्जेकडे जाणाऱ्या मार्गावर खड्डे पडून तो वापरण्यास अडथळे निर्माण झाले होते. यासाठी पिंट्या गायकवाड यांनी आपली कार्यपद्धती अवलंबून रस्त्याच्या कामाची प्रशासकीय अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा करत मंजुरी मिळवत तो रस्ता मंगळवारी 2 एप्रिल रोजी खडीकरण डांबरीकरण केला आहे. तसेच या रस्त्यावर येत्या काही दिवसात अंतिम डांबरीकरण कार्पेट पूर्ण करण्यात येणार आहे. सरपंच पिंट्या गायकवाड यांनी या मार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची आणि वाहन चालकांची मोठ्या प्रमाणात होणारी गैरसोय दूर केली आहे. याबद्दल त्यांचे पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी कौतुक करत विशेष आभार मानले आहेत.
गेले कित्येक वर्षे नादुरुस्त असलेला हा रस्ता चोंडी पुलाकडून सातेजीकडे जाणारा गुरु ग्रामपंचायत किम हद्दीतील या रस्त्याची नोंद आहे. सदरचा रस्ता हा दयनीय अवस्थेत होता, परंतु ग्रामपंचायत किमच्या माध्यमातून आपण सार्वजनिक बांधकाम खाते व गृह ग्रामपंचायत यांच्या माध्यमातून सदरच्या रस्त्याला मंजुरी आणून कामाला सुरुवात केली आहे. सदरचं काम हे खडीकरण पूर्ण झाले असून येत्या काही दिवसात त्याचं वरती कार्पेट सुद्धा टाकले जाईल व सिलकोट होईल आणि काम चांगल्या पद्धतीने दर्जापणे चालू आहे. तरी सदरचं काम चालू असताना ज्यांनी ज्यांनी मदत केली ते सर्व प्रशासकीय अधिकारी, सार्वजनिक बांधकाम अधिकारी आणि रामेश्वर कॉन्ट्रॅक्टरचे राजू पिचिका शेठ यांनी सुद्धा खूप मदत केली. तर या सगळ्यांचा मी मनापासून ग्रामपंचायतीतर्फे आभार व्यक्त करतो व येत्या काही दिवसात इतरही रस्त्यांचं काम हे जोरदार पद्धतीने चालू होतील. विकास कामाचा मुद्दा घेऊन आपण ह्या सर्व कामांकडे लक्ष देत आहोत आणि पूर्ण ग्रामपंचायत हद्दीतील विकास कामं ही लवकरच टप्प्याटप्प्याने पूर्ण होतील.
सातारा जिल्ह्यात मागील 4 दिवसांपासून अवकाळी पाऊस पडत असून महाराष्ट्राचे मिनी काश्मीर अशी ओळख असणाऱ्या महाबळेश्वरमध्ये देखील संध्याकाळच्या सुमारास अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली. विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह मुख्य बाजारपेठेत पावसानं हजेरी लावल्यामुळे व्यापाऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली होती. याबरोबरच जावळी तालुक्यात देखील मेढा कुडाळ परिसरात पावसानं जोरदार हजेरी लावली. ऐन उन्हाळ्यात पावसाने हजेरी लावल्यामुळे महाबळेश्वरसह जावळी तालुक्यात ग्रामीण भागात गारवा पसरला. राज्यात गेल्या काही महिन्यांमध्ये महापुरुषांबद्दल अवमानजनक वक्तव्य केल्यावरून राज्यभर संतापाची लाट पसरली होती. अभिनेता राहुल सोलापूरकर आणि तथाकथित पत्रकार प्रशांत कोरटकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बेताल वक्तव्य केल्यानंतर शिवभक्तांनी त्यांच्यावर कारवाईची मागणी केली. त्यानंतर शिवाजी महाराजांबद्दल सातत्यानं अवमानजनक वक्तव्य करणाऱ्यांना चाप बसवण्यासाठी या संदर्भात कायदा करा अशी मागणी उदयनराजे भोसले यांनी केली होती. आता लवकरच या संदर्भात कायदा होणार असून स्वतः गृहमंत्री अमित शहा याची घोषणा करतील असे खासदार उदयनराजे भोसले यांनी सांगितले.
की 12 तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांची ह्या 12 तारखेला पुण्यतिथी आहे. रायगडावरती स्वतः अमित शाह आणि देवेंद्र जी, अमित शहाजी आणि देवेंद्रजी दोघं येणार आहेत. त्या ठिकाणी पुन्हा एकदा माझी सगळ्यांची माझी म्हणण्यापेक्षा एकटं नाही, ज्यावेळी माझी म्हणतो म्हणजे मी लोकांची, जनतेची अशी जी मागणी आहे ती त्यांनी त्या तिथे त्या रायगड हे ही छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी आणि त्या राजधानीवरनं घोषणा होणं या सगळ्या बाबींची त्याला एक आगळं वेगळं महत्त्व प्राप्त होईल.
6 एप्रिल रोजी भारतीय जनता पार्टीचा वर्धापन दिन सर्वत्र साजरा होणार आहे. त्यानिमित्तानं भाजपचे कार्यकर्ते आपापल्या घरी आणि भाजप कार्यालयात ध्वजारोहण करून विविध मंदिरांमध्ये लाडू वाटप करणार आहेत. तशी माहिती रत्नागिरी जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी चिपळूणमधील पत्रकार परिषदेत दिली आहे.
भारतीय जनता पार्टीचा वर्धापन दिन, स्थापना दिवस 6 एप्रिल रोजी होणार आहे. 1980 साली भारतीय जनता पार्टीची स्थापना झाली आणि या 6 एप्रिल रोजी भारतीय जनता पार्टीतर्फे आमची जी कार्यालय आहेत, रत्नागिरीतलं मुख्य कार्यालय आणि बाकी इतर तालुक्यामधली, या ठिकाणी झेंडावंदनाचा कार्यक्रम होईल. आणि त्याच्या आधी प्रत्येक कार्यकर्ता हा आपल्या घरावर झेंडा लावेल, आपल्या घरा परिवाराबरोबर कार्यक्रम करेल झेंडावंदनाचा घरात. आणि साधारणपणे जे पूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, दक्षिण जिल्ह्यामध्ये म्हणजे चिपळूणपासून राजापूरपर्यंत जेवढे कार्यकर्ते आहेत तेवढे कार्यकर्ते याच्यामध्ये सहभागी होतील. त्याच्यानंतर त्या दिवशी रामनवमी असल्यामुळे भारतीय जनता पार्टीतर्फे या रामनवमीच्या कार्यक्रमामध्ये लोकांमध्ये जाऊन रामनवमी साजरी करण्याचा संकल्प आपण सगळ्याजणांनी केला आहे, तो प्रत्येक ठिकाणी केला जाईल.
भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्रामध्ये 1.5 कोटी सभासदांचे लक्ष्य ठेवले होते. ते लक्ष्य ठरलेल्या वेळेच्या आधीच पूर्ण झाल्यामुळे पदाधिकाऱ्यांकडून समाधान व्यक्त होत आहे. वर्धापन दिनाच्या दिवशी दुपारी 2 वाजता मुख्यमंत्री devendra fadnavis नागरिकांशी लाईव्ह संवाद साधणार असल्याचं रत्नागिरी जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी सांगितलं आहे.
2 वाजता devendra fadnavis साहेब जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांचं कार्यकर्त्यांसाठी आणि लोकांसाठी असा लाईव्ह प्रोग्राम आहे. हा प्रोग्राम अशासाठी आहे की भारतीय जनता पार्टीची दर 3 वर्षांनी सभासद नोंदणी कार्यक्रम असतो. त्याला यावेळी संघटन पर्व असं नाव भारतीय जनता पार्टीने दिलं होतं आणि ते 6 एप्रिलला या संघटन पर्वाचा साधारणपणे जे लक्ष आम्हाला गाठायचं होतं की 1.5 कोटी प्राथमिक सदस्य या पूर्ण महाराष्ट्रामध्ये असावेत, झाले पाहिजेत भारतीय जनता पार्टीचे, असं जे पार्टीचं लक्ष होतं त्या लक्ष्यापर्यंत कालच्या दिवशी म्हणजे 3 एप्रिललाच भारतीय जनता पार्टीच्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांनी ते लक्ष पूर्ण केलं. आणि त्याच्यामुळे 2 वाजता कार्यकर्त्यांना तसंच इतर जे आमचे सगळे जनता आहे या सगळ्यांना devendra fadnavis साहेब स्वतः लाईव्ह संबोधित करणार आहेत.
कार्यकर्त्यांबरोबर हितगुज करणार आहेत.
रायगड जिल्ह्यातल्या पोलादपूर नगरपंचायतच्या माजी नगराध्यक्षा सोनाली गायकवाड यांनी नगराध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर मागील काही दिवसांपासून पोलादपूर नगरपंचायतच्या नगराध्यक्षपदाबाबत विविध चर्चा सुरू असताना या चर्चांना आता पूर्णविराम लागला आहे. शुक्रवारी सकाळी 11 वाजता पोलादपूर नगरपंचायतच्या नगराध्यक्षपदासाठी शिवसेनेच्या नगरसेविका शिल्पा देवेंद्र दरेकर यांनी नामदार भरत गोगावले, युवा सेना कोअर कमिटी सदस्य विकास गोगावले आणि रायगड जिल्हा परिषद उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे यांच्या मार्गदर्शनाखाली एकमेव उमेदवारी अर्ज दाखल केला असून मुख्याधिकारी धनंजय कोळेकर यांच्याकडे अर्ज दाखल करण्यात आला होता. यावेळी माजी रायगड जिल्हा परिषद उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, तालुका प्रमुख निलेश अहिरे, शहर प्रमुख सुरेश पवार, उपनगराध्यक्ष प्रसाद इंगवले, नगरसेविका अस्मिता पवार आदी उपस्थित होते. रोजगार हमी मंत्री नामदार भरत गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली शिल्पा दरेकर या 3 वर्ष नगरसेविका म्हणून काम करत असून त्यांनी प्रभागामध्ये विविध प्रकारचे प्रश्न सोडवण्यासाठी काम केले. दरेकर या पदवीधर असून सुशिक्षित असल्यानं पोलादपूर शहराच्या विकासाला आता चालना मिळणार आहे. महाराष्ट्र शासन पुरस्कृत महाराष्ट्र राज्य कौशल्य विकास सोसायटी व जिल्हा कौशल्य उद्योजकता मार्गदर्शन केंद्र रायगड यांच्या सौजन्याने तसेच JS infotech आणि स्वामी कॉलेज पेण यांच्या वतीने मोफत रोजगारक्षम कौशल्य प्रशिक्षण केंद्राचे उद्घाटन बुधवारी 2 एप्रिल रोजी डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय पेणचे प्राचार्य डॉक्टर मुरलीधर एस वाघ यांच्या हस्ते झाले. यावेळी कौशल्य विकास सहाय्यक आयुक्त अलिबाग अमिता पवार, जल्पा शहा, सिकंदर अकलेकर, डॉक्टर विनायक पवार, डॉक्टर बाळासाहेब सरगर, संतोष गुरव, ऋषभ शहा, पत्रकार विनायक पाटील आदींसह विद्यार्थी उपस्थित होते. स्किल इंडिया उपक्रमांतर्गत उपलब्ध असलेल्या 2 महत्त्वाच्या कोर्सेसबद्दल बोलण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. या कोर्सद्वारे विद्यार्थ्यांना विविध कौशल्यांमध्ये प्रावीण्य मिळवता येते. GSTचे नियम, विक्री तंत्रज्ञान, कर सल्लागार प्रणाली आणि सॉफ्टवेअर हाताळणी यासंबंधीचे ज्ञान या प्रशिक्षण केंद्रातून मिळत असल्याचं सांगण्यात आलं आहे.
डॉक्टर पतंगराव कदम आर्ट्स कॉमर्स महाविद्यालय पेण या महाविद्यालयामध्ये आर्ट्स आणि कॉमर्समध्ये विद्यार्थी डिग्री पूर्ण करत आहेत. डिग्री पूर्ण करत असताना ज्यावेळी आमचे विद्यार्थी बाहेर पडणार आहेत, त्यावेळी त्यांना आपले जे स्किल डेव्हलपमेंट किंवा त्याला कौशल्य विकास आपण म्हणतो, हे कौशल्य विकास जर कोर्स जर त्यांनी जर पूर्ण केले तर त्यांना अधिक ज्ञान मिळेल. हे कोर्स घेत असताना त्यांना वेगवेगळ्या प्रकारचं प्रशिक्षण मिळेल आणि ज्यावेळी बाहेर वेगवेगळ्या खात्यामध्ये किंवा कंपनीमध्ये ज्यावेळी काम मागण्यासाठी जातील, interview फेस करतील, त्यावेळी त्यांना या कोर्सचा 100% फायदा होईल. या उद्देशानेच या महाविद्यालयामध्ये हे कोर्स चालू करण्यात आलेले आहेत.
इन्फोटेक व स्वामी कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने आपल्या इथे ह्या कॉलेजमध्ये जवळजवळ 90 विद्यार्थ्यांचं आपण एनरोलमेंट केलेलं आहे. त्याच्यामध्ये तीन कोर्सेस आहेत. एक GST assistant आहे, सेल्स एक्झिक्युटिव्ह आहे आणि डेटा एंट्री ऑपरेटर आहे. तर या कोर्सेसचा मुलांनी चांगल्या पद्धतीने फायदा घ्यावा, कारण ह्याच्या पाठीमागे नुसता JS infotech किंवा स्वामी कॉलेज यांनी काय केलेलं आहे, खूप प्रयत्न केलेत. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुख्याध्यापक वाघ सर यांनी खूप प्रयत्न केलेत या कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त फायदा भेटावा आणि ते स्किल घेऊन त्या कॉलेजमधून बाहेर पडावे, जेणेकरून ते स्वतः रोजगारक्षम बनतील आणि त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध होईल किंवा ते स्वतःचा व्यवसाय करू शकतील.
आत्ताच्या जनरेशनमध्ये मुलांना नोकऱ्या नाहीये, जॉब नाहीये, तर प्रत्येक विद्यार्थ्याला प्रशिक्षणासोबत त्यांना जोपर्यंत जॉब प्लेसमेंट मिळत नाहीये तोपर्यंत मी प्रत्येक मुलाच्या पर्टिक्युलर एक एक मुलाच्या मी फॉलोअपमध्ये असते की आपला मुलगा बेरोजगार नसावा, त्याला प्रशिक्षण देऊन त्याला रोजगारक्षम कसं करायचं. इव्हन आता कॉलेज चालू असताना सुद्धा मुलांना रोजगार कसं मिळेल, स्वतःच्या पायावर ते कसं रोजगार घेतील किंवा स्वतःचं शिक्षण कसं करतील, स्वतःच्या पायावर कसं उभं राहतील, इंडिपेंडेंट मुलांना बनवण्याचं माझं ध्येय आहे की प्रत्येक मुलगा आपल्याकडून गेल्यानंतर त्याच्याकडून नाही हा शब्द नाही आला पाहिजे, तो कुठल्याही परिस्थितीला सामोरं झाला पाहिजे, हाच ध्येय आहे.
राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक शिष्यवृत्ती परीक्षेत LP English school खेडच्या विद्यार्थ्यांनी उज्ज्वल यश संपादन केले आहे. इयत्ता 8वीतील कुमार आरुष नारायण धोत्रे याने SC प्रवर्गातून जिल्हा गुणवत्ता यादीत 7वा क्रमांक मिळवला आहे, तर गंगासागर नितीन म्हस्के हिने 21वा क्रमांक पटकावला आहे. या दोन्ही विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती म्हणून दरवर्षी 12,000 रुपये मिळणार असून इयत्ता 12वीपर्यंत एकूण 48,000 रुपयांची शिष्यवृत्ती प्रदान केली जाईल. त्यांच्या उल्लेखनीय यशाबद्दल सर्व स्तरातून कौतुक होत आहे. विद्यालयाचे मुख्याध्यापक बाळासाहेब भगत व पर्यवेक्षक शिवाजी चव्हाण यांनी पुष्पगुच्छ देऊन या विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. तसेच या विभागाच्या प्रमुख तनुजा जाधव यांचे देखील अभिनंदन करण्यात आले. त्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणाऱ्या सर्व शिक्षक वृंदांचे विशेष कौतुक करण्यात आले. संस्थाचालक, मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि पालकवर्ग या सर्वांच्या वतीनं विद्यार्थ्यांचे अभिनंदन करण्यात आले आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.